आता आम्ही निघालेलो आहोत Netherlands ला जाण्यासाठी, सगळे तयार होऊन. शिमू बिस्किट घेते. सगळे फ्रेंड्स आलेले आहे शर्वरीचे, डच फ्रेंड आहे ते आलेत, जे इंडियन आहेत ते आलेत.
हा.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि मी इथे खाली फेरफटका नेहमीप्रमाणे मारायला आली आहे. सोबत घेतलेले आहेत क्रुसॉन मुलींसाठी. इथे खाली बेकरी आहे, त्यामुळं मी येऊन रोज क्रुसॉन घेऊन जात असते. तर खूप छान एरिया आहे. आज आमचा पॅरिसमधला लास्ट डे आहे. आज ट्रिप संपणार आहे आणि आज आम्ही Netherlands ला जाण्यासाठी निघणार आहोत. तर छान झाली आमची मस्त अशी ट्रिप झाली. मुलींनी डिझनीलँड खूप छान एन्जॉय केलं आणि आम्हालाही छान वाटलं. आणि सिटीमध्ये थोडीशी धावपळ झाली, कारण श्रीमी आमची फार चंचल आहे. तिला खूप असे जिथे जिथे जागा भेटते तिला नुसतं पडायचं असतं, खेळायचं असतं. आणि मग गर्दीच्या ठिकाणी आपण आईवडील म्हणून आपलं पूर्ण लक्ष त्यांच्यावरती राहतं. त्यामुळं मग सिटीमध्ये आम्ही जास्त म्हणजे एन्जॉय नाही करू शकलो. पण त्या काहीच हरकत नाही. याआधी आम्ही पॅरिसला येऊन गेलेलो आहोत. तर आमचं पहिलं असंच ध्येय होतं की मुलं होण्याआधी आपण फिरणं फार गरजेचं आहे. मुलं झाल्यानंतर ना मग आपलं पेरेंटिंग्स लाईफ सुरू होतं. मग आपली सगळी प्रायोरिटी आपली मुलं असतात. त्यामुळं आम्ही पहिले जेव्हा Netherlands ला मी शिफ्ट झाले होते तर पहिले 4 वर्ष आम्ही सगळे देश छान दोघांनी एन्जॉय केले होते, फिरलो होतो. प्रत्येक वेकेशनमध्ये आम्ही फिरायला जायचो आणि ती एक धमाल होती, मस्त मजा होती. आणि आता मुलींसोबत आम्ही मुलींबरोबरचे सगळ्या गोष्टी एन्जॉय करतो, थोड्या आरामात आरामात ट्रिप. आणि बरेच दिवस झालं आम्ही ट्रिपही नव्हत्या केल्या. त्याचं कारणच हे होतं की शिमू आणि शर्वरी लहान होत्या, त्यामुळं लहान मुलं असतील तर ट्रिप करणं मुश्किल होऊन जातं. तर आता ती थोडी मोठी झाली आहे, तिला समजायला लागले शिमूला, त्यामुळे म्हटलं आता आपण ही ट्रिप करूया. आणि शरूची पण इच्छा होती खूप दिवसांपासून की आपण डिझनीलँडला जाऊया. तर म्हटलं ठीक आहे. तर डिझनीलँडचा प्लॅन केला आणि तो सक्सेस झाला. तर अशा प्रकारे आमची ही 4 दिवसांची ट्रिप मस्त एन्जॉय केली आम्ही सगळ्यांनी मिळून. आज जायचं आहे, आज पुन्हा खूप मोठा प्रवास कारने जायचं, त्या मुली दमून जातात, त्यामुळं त्यांना जमल असं थांबत थांबत थोडंसं ब्रेक घेत आज जायचं पुन्हा कार ड्राईव्ह करत. आमच्यासोबत तुम्ही पण ही ट्रिप एन्जॉय केली असेल ना, केली असेल तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुढे भेटतं आता नाश्ता वगैरे करून झाल्यावरती. सकाळचे 11 वाजले आणि आता आम्ही निघालेलो आहोत Netherlands ला जाण्यासाठी, सगळे तयार होऊन. तर सकाळी खूप आवराआवर, मग सगळं 11 वाजता चेकआउट करायचं होतं, त्यामुळं मग सगळे बॅग पॅक करणं, सगळं मग सगळ्यांचा ब्रेकफास्ट, त्यात खूप वेळ गेला. 11 वाजले आणि आता आम्ही निघालेलो आहोत. तर आता पूर्ण आज दिवसभर प्रवास म्हणजे 5-5.5 तास प्रवासात जातील. त्याच्यानंतर ना मग मध्ये मध्ये थांबू आपण, एक दोन ब्रेक घेऊ, जिथे गॅस स्टेशन असेल पेट्रोल पंपाच्या इथे कॉफी प्यायला किंवा वॉशरूमला. आणि झोपतील या मे बी आता थोड्या वेळात, कारण आता खाऊन झाले. थोडा वेळ गार एसीची हवा लागली की झोप काढतील, कारण काल थोडी झोप झाली आहे. ज्यांना ज्यांना झोपायचे झोपतील, बाकीचे मस्त एन्जॉय करतील ट्रॅव्हल. तर चला भेटतो आम्ही पुढे तुम्हाला गेल्यावर. ट्रॅफिक जाम झाले पुढे, टोल नाका आहे त्यामुळं गेला अर्धा तास आम्ही ट्रॅफिकमध्ये. <laughs> जर्नी सुरू झाली आणि होय
इंडियाचा फील दिला का? टोल नाक्याला लाईन लागली आहे, गर्दी एकदम, ट्रॅफिक जाम, हजारो गाड्या.
खूप, हां <laughs> सगळं गच्च भरलंय पुढे ट्रॅफिकमध्ये. शिमू झोपी पण गेली.
हा पहिला टोल नाका असेल ना आपला युरोप मधला, जे आपण ज्याच्या थ्रू जातोय?
हा पहिलाच आहे आपण. येस.
तरी पण एकदम.
शरुताई नाही झोपली अजून.
मला झोप आवडत नाही, पण झोप आली, पण मला झोप आली.
शिमू बिस्किट घेते. आता आम्ही कॉफी घ्यायला थांबलेलो आहोत रेस्टॉरंटमध्ये.
तुला ओपन करून दे.
Coffee break. आणि मुलींना आता खायला घ्यायचं. तू काय मागवलंय?
Sandwich cheese
cheese sandwich आणि श्रीमयने chicken Nuggets.
chicken.
<laughs>
माझं most favourite food रेस्टॉरंटमध्ये
Chicken nuggets बाहेर आले की ती फक्त चिकन नगेट्स मागते.
की आईस्क्रीम.
आता आम्ही बेल्जियममध्ये थांबलोय, ते एक ब्रेक घेतलाय बेल्जियममध्ये चुन्नू मुन्नूला खाण्यासाठी. झोपलो तर इथून एवढा वेळ, आत्ता उठली पिल्लू राणी गाडी थांबल्या.
खूप वेळ होती, खूप वेळ झोपली.
तर आता आम्ही घेतलंय मुलींसाठी, आता कारमध्ये खातील ना तर खूप वेळ लावतात. आणि इथला आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आहे, एकदम ग्रीन आहे रेस्टॉरंटच्या कडेने.
चलायचं,
चला जाऊया, चला चला.
चला चला चला.
तर आत्ता 5 वाजता आम्ही पोहोचलो आणि चहा ठेवलाय. म्हटलं आधी चहा पिऊया आणि मग फ्रेश व्हायला जाऊया. आले आले मी आता बॅकयार्डमध्ये आलेली आहे की भाज्या सुकलेल्या आहेत का की आहेत ताज्या, तर वाढल्यात खूप 4 दिवसांमध्ये भाज्या. तर आता म्हटलं लगेचच फेरफटका मारून जावं, म्हणजे की कुणाला पाणी वगैरे द्यायचं असेल तर. परंतु पाऊस पडलेला आहे वाटतं, आज चांगलं गरम आहे इथे Netherlands मध्ये, त्यामुळं भाज्यांना चांगलं आहे. आता मस्त चहा वगैरे पितो आणि फ्रेश होतो. सगळा स्वयंपाक वगैरे आटोपला आणि आता जेवायला घेतलेलं आहे. तर आता 2-4 दिवसानंतर ना घरचं जेवण करत आहोत. मस्त बटाट्याची सुकी भाजी, वरण, थोडे पापड भजी आणि चपाती आणि भात, असा आजचा मेनू आहे.
मला भात.
भात हवाय. तर आता आम्ही जेवण करतो आणि मग भेटतो.
3 days later.
तर आज संडे असल्यामुळे शर्वरीच्या जे स्कूलमधले फ्रेंड्स आहेत, तिचे डच फ्रेंड किंवा जे इंडियन फ्रेंड, तर त्यांच्यासोबत पण आज एक छोटीशी पार्टी ठेवलेली आहे प्ले झोनमध्ये.
तर सगळ्यांना तिकडेच इन्व्हाइट केलेलं आहे. सगळे फ्रेंड्स तिथे येणार, मग खेळणार. खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज असतात इंडोर आणि गरमी सुरू झाली त्यामुळे मुलांना तिथे खेळायला मजा येते. त्यामुळं आम्ही तिकडेच प्लॅन केला. मग सगळी मुलं येतील, खेळतील, मग तिथे केक कट करू आणि मग मस्त धमाल करतील मुलं आणि नंतर घरी यायचं. तर फॅमिलीसोबतच मित्रही तेवढेच आपल्या आयुष्यामध्ये इम्पॉर्टंट असतात. त्यामुळं फॅमिलीसोबत एन्जॉय केला, आता फ्रेंड्ससोबत. तर आता जाता जाता मी 1 वाजताचा टाईम दिलेला आहे सगळ्या तिच्या फ्रेंड्सना. तर सगळे पेरेंट्स फक्त मुलांना सोडतील आणि नंतर ना संध्याकाळी 4चा टाईम दिला तेव्हा पिकअप करायला येतील. तर जाता जाता केक पण आपला जो ऑर्डर दिलेली आहे तो पण पिकअप करायचा आहे आणि मग पुढे जायचं आहे प्ले झोनमध्ये. तर शरू शिमे रेडी झालेले आहेत. गरमी असल्यामुळे त्यांना छान कॉटनचं हिला शिमेला मी आपलं शॉर्ट्स आणि टी शर्ट घातलेला आहे, जेणेकरून गरम होणार नाही, कारण तिथं संपूर्ण पॅक असतं आणि इतकी सारी गर्दी असते की मुलांना गरम होतं खेळताना, कारण खूप सारे स्लाईड, जम्पिंग हे ते करून गरम व्हायला लागतं.
आणि
त्यामुळं कम्फर्टेबल क्लोथ्स घातलेले आहेत. हां बोल,
मला टी शर्टनी गरम होते.
इकडे इथून बोल, इथे तू दिसत नाहीये ब्लॉगीला आपल्या.
मला टी शर्टनी गरम होते आणि मग हे जानी पण गरम होते.
हो, गरम होतंय. येस शारू <laughs>
मार्शमेलो केक
पुढे नाही मारायच्या. आता आम्ही केक घेतलेला आहे बेकरीमधून, केकची ऑर्डर दिली तो, आणि आता निघालेलो आहोत पुन्हा कारच्या दिशेने. येऊन पोहोचलोत आता आम्ही फन झोन मध्ये.
तुमच्यासाठी आहे
हा <laughs>
गिफ्ट दिले त्यांनी मला.
तुमच्यासाठी ते.
शर्वरी. आणि आम्ही येण्याआधीच इथे सगळं टेबलवरती ठेवलेले आहेत कॅप आणि डिश वगैरे, ग्लासेस, ज्यूस.
हे माझं कॅप आहे, हे माझं कॅप आहे आणि हे रे दीदीचं आणि हे थोडंसं इथे शाया बसणार आहे.
कळायला खेळायला. इथे खूप सारे बर्थडे असतात, तर आज भरपूर बर्थडे दिसत आहेत. <laughs> डिश दिलेले नाही आहेत का अजून? या बॅगेत काहीतरी ठेवलंय.
ते पोरीनं तुला तुझ्यासाठी गिफ्ट केलं.
बलून्स दिले, बलून दिलेत फुगवण्यासाठी.
<laughs> तर आम्ही 15 मिनिट आधी आलेलो आहोत आणि आज भरपूर असं स्पेस आहे, गर्दी नाही आहे, कारण की वेकेशन चालू आहेत, अजूनही लोक बाहेर गेलेली असतील किंवा मग एक नंतर न गर्दी व्हायला सुरुवात होईल. आता तर सगळं रिकामं आहे. आले आले श्रीमयीने सायकल चालवायला सुरुवात केली आहे. <laughs> श्रीमयीला सायकल फार आवडते. चालवा आता फास्ट. मस्त मस्त मस्त. काउंटर आहे इथे, आपल्याला जे फूडची ऑर्डर द्यायची आहे ते देऊ शकता मुलांसाठी. तर आता आम्ही 1:45 वाजता ऑर्डर देणार मुलांना काय खायचं आहे त्यानुसार. मग 2 ते 2:30च्या दरम्यान सगळं मुलांचा खाऊ येईल.
I have my own car.
झुम झुम कर आता, जा वरती.
I can also sleep.
हा रेवा दिसत नाहीये, तिकडे खेळती पलीकडल्या साईडला, पलीकडे ती जा.
हा, मी खाऊ.
हा सगळे फ्रेंड्स आलेले आहे शर्वरीचे, डच फ्रेंड आहे ते आलेत, जे इंडियन आहेत ते आलेत. आणि इथं मस्त आज गर्दी नाहीये लकीली, नाही तर खूप गर्दी असते, गच्च भरलेलं असतं आणि खूप गरम होतं त्यामुळं. परंतु आज लकीली वेकेशनचा, आज मे वेकेशनचा लास्ट डे आहे, संडे आहे, त्यामुळं मे बी लोक रेस्ट करत असतील घरी, त्यामुळं सगळं खाली आहे. छान मुलं एन्जॉय करतात, त्यामुळं गर्दी नाही आहे, मुलांना खेळायला खूप सारी स्पेस आहे. तर आता आम्ही जस्ट ऑर्डर दिलेली आहे मुलांना काय काय खायचं आहे त्यानुसार, आणि मग त्यांचं खाऊन झालं की मग केक कट करूया आणि मग पुन्हा खेळतील. तर 4पर्यंत चांगलं मस्त खेळतील मुलं, गर्दी नसल्यामुळे काय त्यांना सगळीकडेच आज खेळायला स्पेस भेटलेली आहे. हे सगळं रिकामं आहे इकडे, सगळे फ्रेंड्स शरूचे खेळतात. शरू कसं वाटतं तुझे फ्रेंड्स आले सारे, छान वाटतंय ना?
छान.
श्रीमयी तिकडे दीदीच्या फ्रेंड्स, तिच्या फ्रेंड्स आल्या, त्यांच्या बरं खेळत बसली आता, त्यांचा वेगळाच ग्रुप तयार झालाय.
Look. That's Sharvari's. Oh.
Weight शिमू. तर आता सगळ्यांचं खाऊन झालेलं आहे आणि इथे सगळे फ्रेंड्स आहेत आमचे, बाकीचे फ्रेंड्स सगळे खेळायला गेलेत आणि आता केक कट करायचा आहे, त्यामुळे आता आम्ही वाट बघतोय की बाकीचे फ्रेंड्स येतील. आणि मग Reva, Meera and Avi, here is Shrimayi.
Hello.
And बाकीचे फ्रेंड्स अजून येतातच आहेत, सगळे खेळायला गेलेत, त्यांची शोध मोहीम चालू आहे.
Leve, lang zal ze leven in the gloria, in the gloria, in the glory. Ah. <laughs> Hurrah!
थोडस थोडस. बर्थडे पार्टी संपली आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी. सगळी मुलं घरी गेली त्यांच्या आई बाबा बरं.
माझ्यापाशी खूप सारे गिफ्ट झाले, ते 7 झाले ते शाळेने 2 दिले होते गिफ्ट.
गिफ्टची आता बॅग घेऊन चाललोय, हो की नाही? तुझ्या फ्रेंड्सला तू रिटर्न गिफ्ट दिलेलं आवडलं का?
हा, मला मोस्ट एक युनिकॉर्न आहे तिथे. मी फर्स्ट दोन सीमा एक मार्कर्स आहे ते युनिकॉर्न पाशी आणि स्टिकर्स त्याला लावायचे आणि त्याचे हेअर कलर करायचे. आपण स्वतः पण आपल्या हेअर्सला कलर करू शकतो आणि टॅटू पण आवडले मला.
The next day.
Good morning. तर सकाळचे झालेले आहेत 8.
Good morning.
आज स्कूल आहे. 2 आठवड्यानंतर ना स्कूल ऑफिस यांनी तरी एक आठवड्याची सुट्टी घेतली होती, मध्यंतरी काम होतंच म्हणा. आणि आज शर्वरीच्या स्कूलमध्ये द्यायचे आहे बर्थडे फीस, <laughs> तर ते सारं पॅकिंग केलेलं आहे आणि आता आम्ही जाणार आहोत स्कूलमध्ये घेऊन सारं काय, हो की नाही?
चिप्स.
चिमी स्कूलला जाणार ना तू आता?
चॉकलेट राहू दे माझ्यासाठी दीदी.
कसे वाटते आज जायला स्कूलला?
हे मला लागेल ना का दीदी?
छान. तू रेडी झाली?
हा. तिकडे अजून आहे.
होय.
चला जाऊया स्कूलमध्ये, सोडून येतो आता आम्ही जाऊन. चला, let's go. तुला हवंय जॅकेट?
कुठे जिम कुठे गेली?
वरती गेली असेल धुवायला ना.